IIT करिता कोणती प्रवेश परीक्षा असते, यावर्षी संभाव्य फॉर्म कधी सुटतील, याची थोडक्यात आपण माहिती बघणार आहोत. मागच्या वर्षीचा जो माहिती आहे त्यानुसार संभाव्य जर फॉर्म आपण बघितले तर ते फॉर्मची माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. IIT JEEमध्ये, IITमध्ये जर प्रवेश घ्यायचा असेल तर सुरुवातीला JEE main ही परीक्षा पास व्हावं लागतं. त्यामध्ये क्वालिफाय झाल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना JEE advance ही परीक्षा द्यावी लागते आणि JEE ॲडव्हान्समध्ये क्वालिफाय झाल्यानंतर बाय मेरिट IITमध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश हा मिळत असतो. परंतु त्या JEE ॲडव्हान्सच्या आधी JEE मेनची परीक्षा क्वालिफाय होणं गरजेचं असतं. तर JEE मेनचे फॉर्म कधी सुटता, संभाव्य मागच्या वर्षी ज्या काही परीक्षा झालेल्या होत्या त्यांच्या संभाव्य तारखावरून या दरम्यान हे फॉर्म थोडेफार दिवस मागे पुढे होऊ शकतील. पण यामध्ये ऑनलाईन सबमिशन ॲप्लिकेशन फॉर्म हे 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबरच्या दरम्यान शक्यतो सुटत असतात. यामध्ये सेशन 1 जी जानेवारीमध्ये परीक्षा होईल तर त्याकरिता नोव्हेंबर आणि नोव्हेंबरमध्ये फॉर्म हे जवळपास सुटत असतात. 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबरच्या दरम्यान हे फॉर्म सुटतात. त्यानंतर फॉर्म भरण्याचा मुदत त्यामध्ये असतो आणि त्यासोबत परीक्षा कुठं होणार आहे तर त्या संदर्भात देखील माहिती जी आहे सेकंड वीक जानेवारीमध्ये समजतं. ॲडमिट कार्ड जे आहे ते 3 दिवस परीक्षेच्या आधी जवळपास 3 दिवस हे विद्यार्थ्यांना ॲडमिट कार्ड वेबसाईटवरून डाउनलोड करता येतात आणि एक्झामची जी डेट आहे ती 24 जानेवारी ते 1 फेब्रुवारी, म्हणजे जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आणि फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये जवळपास ह्या एक्झाम होत असतात JEE main session 1ची. त्यानंतर क्वेश्चन पेपर जे आहे त्यांना चॅलेंज करण्याकरिता, म्हणजे काही चुकलेले क्वेश्चन जर असतील तर त्याकरिता ती माहिती देखील वेबसाईटवरती प्रसिद्ध होती. आणि रिझल्ट लगेच फेब्रुवारीमध्ये एक 10-15 दिवसामध्ये रिझल्ट हा डिक्लेअर होत असतो. रिझल्ट डिक्लेअर झाल्यानंतर पुन्हा ज्या विद्यार्थ्यांचे हा पेपर बुडालेला असेल किंवा कमी मार्क आलेले असतील तर त्यांना परत दुसऱ्या सेशन हा जो आहे तो पुन्हा असतो, तर त्याच्यामध्ये सुद्धा त्याचे फॉर्म भरून ती परीक्षा देता येत असते. तर जवळपास या वर्षी नोव्हेंबरमध्ये फॉर्म सुटतील आणि जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आणि फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये जवळपास ही परीक्षा होईल. फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत विद्यार्थ्यांना आपला निकाल देखील पाहायला मिळेल. म्हणजे परीक्षा झाल्यानंतर एक 10-12 दिवसामध्ये निकाल हा विद्यार्थ्यांना पाहायला मिळतो. हे सेशन 1चा आपण माहिती बघितली. आता सेशन 2 जो आहे तो एप्रिलमध्ये असतो. म्हणजे पहिली परीक्षा JEE मेनची झाली, विद्यार्थ्यांना वाटलं का काही कारणास्तव आपल्याला परीक्षा देता आली नाही, कमी मार्क मिळाले, काही विद्यार्थी आजारी असतात, तर सर्वच विद्यार्थ्यांना जर वाटलं का आम्हाला परत दुसरा पेपर द्यायचा आहे, तर ते सेशन 2, JEE मेनचा सेशन 2 साठी पुन्हा फॉर्म भरू शकता. ते फॉर्म फेब्रुवारी ते मार्च महिन्यामध्ये सुटतात. फेब्रुवारी मध्ये हे फॉर्म सुटतात. फेब्रुवारीमध्ये फॉर्म सुटल्यानंतर विद्यार्थ्यांनी ते फॉर्म भरायचे. फॉर्म भरल्यानंतर मार्चच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये जी आहे ती परीक्षा, मार्चमध्ये किंवा एप्रिलमध्ये ही परीक्षा असते. जवळपास 1 एप्रिल ते 15 एप्रिलच्या दरम्यान सेशन 2ची ही परीक्षा असते, 1 एप्रिल ते 15 एप्रिलच्या दरम्यान. आणि याचे हॉल तिकीट विद्यार्थ्यांना परीक्षेच्या आधी 3 दिवस वेबसाईटवरती पाहायला मिळतात आणि एक 10 दिवसात लगेच विद्यार्थ्यांना निकाल जो आहे तो वेबसाईटवरती पाहायला मिळतो. 10 ते 15 दिवसामध्येच लगेच निकाल हा पाहायला मिळतो. ऑनलाईन एक्झाम असते. तर या पद्धतीने विद्यार्थ्यांना वाटलं का पहिला पेपर द्यायचा जानेवारीमधला, तर ते देऊ शकतात. वाटलं तर दुसरा जो एप्रिलमध्ये होतो तो देखील पेपर देऊ शकता. दोन्ही पेपर देऊ शकता. आता मार्क कोणते धरले जातात यातले? पहिल्या पेपरचे मार्क धरले जातात का दुसऱ्या पेपरचे मार्क धरले जातात का बेस्ट ऑफ 2 पकडले जातात? तर यामध्ये मार्क बेस्ट ऑफ 2 पकडले जातात. म्हणजे ज्या पेपरला जास्त मार्क सेशन 1मध्ये किंवा सेशन 2मध्ये ज्या दोन पेपरमध्ये जास्त मार्क असतील ते मार्क विद्यार्थ्यांचे पकडले जातात मेरिटकरिता. या पद्धतीने दोन सेशन आहे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी अभ्यासाला सुरुवात करायची. ड्युरेशन किती असतो? तर 3 तासाचा पेपर असतो. पेपर 1 BE BTech ज्यांना करायचे त्याच्याकरता असतो, त्या विद्यार्थ्यांकरता. पेपर 2A ज्यांना आर्किटेक्चर करायचा असतो किंवा पेपर 2B ज्यांना बी प्लॅनिंगमध्ये ॲडमिशन घ्यायचं त्यांच्याकरता असतो. आणि बी आर्किटेक्चर आणि बी प्लॅनिंग हे दोन्ही जर पेपर द्यायचा असेल तर 3.5 तास वेळ त्याकरिता असतो. यामध्ये पेपर हे 3 तासाचे असतात. दोन शिफ्टमध्ये पेपर होता. पहिल्या शिफ्ट सकाळी 9 ते 12 आणि दुसरी जी शिफ्ट असते ती 3 ते 6. आणि 3.5 तासाचा जो पेपर असतो, ज्या विद्यार्थ्यांना बी आर्किटेक्चर किंवा बी प्लॅनिंग द्यायचं असेल तर त्यांना फर्स्ट शिफ्ट 9 ते 12:30 आणि दुसऱ्या शिफ्ट दुपारी असते ती 3 ते 6:30. तर या पद्धतीने ज्यांना IITमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्यांच्याकरिता आपण थोडक्यात ही माहिती बघितलेली आहे.